Three चीअर्सच्या नव्या एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. काय होतं हल्ली की आपण ऑफिसमधनं दमून भागून घरी येतो आणि घरी आल्यावर स्वयंपाक करणं काही वेळेला जड जातं, थकलेले असतो आपण खूप. अशा वेळी मग आपण बाहेरनं मागवतो, पण हॉटेलमधनं मागवलं हा काही पर्याय नाही. अशा वेळी मग काय करायचं? अशा वेळी मदतीला येईल Dipti Hardikar आणि Mandar Thakur यांचं soul food kitchen. Dipti Mandar, 3 चीअर्सच्या एपिसोडमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
हॅलो भक्ती, खूप दिवस आपण हे ठरवत होतो आपण व्हिडिओ करूयात, पण आज त्याचा योग आला.
हॅलो. हो हो हो. किती दिवस तुमच्या या Soul Food kitchen विषयी ऐकते आहे.
हो.
खूप लोकांनी मला सांगितलं की तुमचं जेवण खूप छान आहे.
आपल्याकडे Salad आणि Soupचे कॉम्बिनेशन्स असतात. आत्ता आपण बघतोय ते टॉस पनीर आणि व्हेजिटेबल Salad आहे. हे हमस आणि falafel आहे. सो हमस एक सॉस आहे आणि falafel च्या म्हणजे आपल्या छोल्यापासून बनवलेल्या टिक्क्या असतात. आपल्याकडे श्रावणाची खास थाळी आहे, ज्याच्यामध्ये आपण पुरणपोळी किंवा खास महाराष्ट्रीयन पदार्थ जसं पंचामृत असेल, मसाले भात असेल, कोथिंबीर वडी असेल आणि कटाची आमटी, बटाट्याची भाजी, हा एक स्पेशल मेनू असतो. की पराठा तर आमचा हा रेग्युलर चालणारा पदार्थ आहे. म्हणजे पराठ्याची खासियत अशी आहे की तो अगदी पंजाबी पराठ्यासारखा जाड नसतो, पण मीडियम असतो. इव्हनिंग स्नॅक्समध्ये आपल्याकडे बऱ्याच वेळा फेमस झालेलं आहे की ते हार्ट शेप कटलेट्स असतात. पनीर स्टिक ही नवीन इंट्रोड्यूस केलेली डिश आहे. त्यामध्ये ग्रीन रंगाचा राईस आहे, त्याचा आम्ही पालक त्याच्यामध्ये पालक प्युरी टाकून कुक केलेला असतो.
सो याची सुरुवात कशी झाली आणि मेनू कसा ठरवता?
तर याचं झालं की मी केटरिंगच्या ऑर्डर्स घेत होते खूप पूर्वीपासूनच, पण लॉकडाऊन आला आणि रेस्टॉरंट्स बंद होती, आपण काही जाऊ शकत नव्हतो.
ओके. ओके. हो हो हो.
तर माझ्या आजूबाजूच्या लोकांनी सांगितलं की तू जे बनवशील ते मला दिलंस तर चालेल, की काही माझे खास आलू पराठा, राईसचे प्रकार, असं जे तू बनवशील ते आम्हाला व्हॉट्सअप करत जा त्या दिवशी आणि आम्ही ते सांगू आम्हाला हवं असेल तर.
अच्छा. ओके.
ह्यातनं एक डेली मेनू आणि ह्याची कन्सेप्ट आली की आपण मग मी तो रोजचाच करायला लागले की डेली मेनू करायचा आणि त्यांना पाठवायचा.
ओके.
आपण दरवेळी असं म्हणतो होम किचन म्हणजे काय,
हो.
रादर कमर्शियल किचन नसलेलं पण होम किचन असलेलं, ज्याची चव जी आहे ती घरासारखी आहे, पण पदार्थ जे रेस्टॉरंटमध्ये मिळतात तसेच दिसायलाही आणि चवीलाही पण होम किचनमध्ये पण बनवू शकतात.
हो. हो. ओके.
मग त्याला जे एक रेस्टॉरंटच्या पदार्थांचं ग्लॅमर असतं ते आपण घरच्या पदार्थांमध्ये पण आणू शकतो.
ओके, okay. Okay. हो.
त्याचं प्रेझेंटेशन कसं असावं, त्याचं पोर्शन साईज कशी असावी, रंगसंगती कशी असावी, हे आपण होम किचनमध्ये सुद्धा करू शकतो.
ओके. ओके. ओके.
आणि याच कॉन्सेप्टला डोक्यात ठेवून आपण हे होम किचन चालू केलेलं आहे.
अरे वाह! मस्त.
पण घरची चव मेंटेन करून काही वेगळे पदार्थ कसे देऊ शकतो?
हं, हं.
तर सकाळी स्टेपल मेनू असतो, भात, भाजी, आमटी, चटणी, कोशिंबीर आणि हे असतं.
ओके.
आणि संध्याकाळी मात्र काहीतरी व्हरायटी देतो आपण, म्हणजे चायनीज असेल, कॉन्टिनेंटल असेल, Salad Soupचे प्रकार असतील, असा मेनू डिझाईन करतो.
बरं. ओके. ओके.
आणि त्याच्यामुळे काय होतं की बऱ्याच वेळा, कारण आम्हाला असा फीडबॅक आला की डिनर जे आहे ती एकच मील आहे जे सगळे मिळून एकत्र खातात.
हं, हं.
आज एक टीनेजर असेल ते म्हटलं की आम्हाला थोडंसं पनीर Salad किंवा काहीतरी वेगळं पाहिजे. आजी आजोबा म्हणतील की आम्हाला साधा मऊभात पण चालतो.
ओके.
आता सगळेजण डाएट कॉन्शियस झाले आहेत तर त्यांना भाकरी आणि पालेभाजीचा मेनू असतो, तर त्याचीही रिक्वायरमेंट करतो.
ओके.
सो मेनू असा डिझाईन केला जातो की सगळ्या एज ग्रुपला काही ना काहीतरी निश्चित आवडेल आणि ऑर्डर केलं जाईल असं.
Okay. Okay, okay. म्हणजे मग समजा मला सकाळी पोळी भाजी हवी आहे, तर मी फक्त पोळी भाजी ऑर्डर करू शकते किंवा फक्त भाजीही ऑर्डर करू शकते?
निश्चितपणे, निश्चितपणे.
ओके. म्हणजे मला फक्त एक इंडिव्हिज्युअल मेनू हवा असेल, पदार्थ हवा असेल तरी तो मी ऑर्डर करू शकते.
हो, करू शकतो.
अगदी, अगदी, अगदी.
ओके.
काही आमच्याकडे खूप रिक्वेस्ट आहेत की आम्हाला सकाळी सकाळी 7 वाजता सुद्धा चालेल, पण 5 पोळ्या द्या, कारण मला ऑफिसला जायचं असतं.
ओके. बरं.
किंवा 7 वाजता तुमचा पराठा मिळेल का? मला 2 तास ट्रॅव्हलिंग आहे, म्हणजे मला मध्ये खाता येईल.
Okay.
सो याही काही रिक्वेस्ट आम्ही अकोमोडेट करण्याचा Definitely प्रयत्न करतो.
Okay. Okay. Okay.
जेव्हा शक्य आहे तेव्हा डेफिनेटली देतो. आणि
ओके. मस्त. खूपच छान. आणि तुमचा मेनू WhatsAppवर येत असतो ना रेग्युलरली?
हं. आदल्या दिवशी रात्री आम्ही मेनू पाठवतो, जो आहे तो, आणि त्याच्यानुसार सकाळी लंचची ऑर्डर सकाळी 9 पर्यंत द्यावी किंवा डिनरची ऑर्डर संध्याकाळी 4 पर्यंत.
Okay. Okay.
म्हणजे प्री ऑर्डरनी आपण सगळं बनवतो.
Okay. Okay.
Waste करत नाही food, त्यामुळे एक 2-4 प्लेट आपल्या अकोमोडेट होतात त्याच्यात.
Okay.
पण एक्स्ट्रा असं नसतं आपल्याकडे.
Okay.
त्यामुळे सगळं प्री ऑर्डरनी असतं. वेस्टेजही फूडचं अगदी नसतंच, म्हणजे नसल्यास जमा आहे.
Okay. Okay. हे सगळं आहेच रोजचं तुम्ही जे मला सांगितलंत त्याप्रमाणे. पण मला वेगळी कॅटरिंगची ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही ती घेता का?
हो, निश्चितपणे घेतो.
Okay.
साधारणतः जर का आमच्या मेनूमध्ये जे पदार्थ आहेत ते ऑर्डर केले तर एक पोर्शनसुद्धा आपण देतो.
Okay.
पण स्पेशल काही डिशेस हव्या असतील तर त्यासाठी साधारण एक 10 लोकांची तरी किंवा 8 लोकांची तरी मिनिमम ऑर्डर असेल क्वांटिटी वाईज, तर ती करणं फिजिबल होतं.
Okay. Okay, okay. Okay.
आणि मग ही कंडिशन आम्ही सांगतो की एवढं असेल तर आपण डेफिनेटली करू शकतो असं.
Okay. ओके. आणि सणासुदीला वगैरे काही विशेष तुमचा मेनू असतो का?
हो, म्हणजे आता श्रावण आलाय तर आपण पुरणपोळीचं ताट. मग दर सोमवारी उपवास असतो किंवा शुक्रवारी पुरणपोळीचा शी साजेसे पदार्थ आखण्याचा प्रयत्न करत असते किंवा आपण घरी करतो तसं आता की कांदा लसूण नाही खात, तर मग शुक्रवारी तरी ते मी पाळते की मी माझ्या मेनूतच कांदा लसूण नसलेले पदार्थ टाकते किंवा त्याच्यानंतर नवरात्रीत मग ते उपवासाचे पदार्थ बरेच असतात माझ्याकडे नवरात्रीतसुद्धा किंवा मग दिवाळीच्या वेळेला दिवाळीच्या फराळांचे पदार्थ.
Okay. Okay, okay. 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 बरं, बरं.
हं.
यामध्ये मी अजून एक ॲड करायला डेफिनेटली मला ॲक्च्युली आवडेल की खूप लांबूनसुद्धा आम्हाला रिक्वेस्ट येतात की तुम्ही इथे पण होम किचन चालू करा.
ओके.
म्हणजे बाणेर एरिया किंवा हिंजवडी एरिया, कॅम्पमधनं ऑर्डर येतात की हो, आपण सगळ्या डिलिव्हरीज ऑल ओव्हर पुणे करतो डन्झोमार्फत.
बरं. ओके.
ओके. आणि त्याच्यामुळे एक ॲडव्हान्टेज असं आहे की डिलिव्हरी इथून निघाली की आपल्या फोनवर पण कळतं की डिलिव्हरी किती वाजता येणार आहे, कसं येणार आहे.
हं, हं.
मग तो एक ॲडव्हान्टेज डेफिनेटली आहे.
हं, हं. हं, हं.
दुसरी गोष्ट की फक्त आपण हे मील्सच नाही तर बल्क ऑर्डरसुद्धा करतो.
बरं, बरं.
दिवाळीसाठी आपण फराळ परदेशात पाठवतो.
बरं.
सेकंड गोष्ट अशी की ऑफिसमध्ये काही मील्स हवे असतात, तर ते ऑफिसमध्ये आपण पॅक्ड मीलसुद्धा पाठवतो, फक्त घरीच नाही.
ओके. ओके.
म्हणजे एक आत्ता रिसेंट एक्झाम्पल असं दिलं की एकांनी, म्हणजे नाव घेत नाही पण कॅम्पमध्ये एक मोठं हॉटेल आहे, तिथे असलेल्या रूममधनं त्यांनी आमचं food ऑर्डर केलं.
बरं.
हां.
अच्छा.
So it was actually a star on our shoulder की अरे हां, एवढे ऑप्शन असताना सुद्धा त्यांनी <laughs> ऑर्डर केलं.
हो, हो, हो. हो, हो, हो.
सो it was आम्हाला एक ते एक सुखद धक्का मिळाला की हां, छान, आम्हाला म्हणजे काहीतरी चांगलं करतो याचा डेफिनेटली वाटलं समाधान.
नक्कीच. ओके. ओके. समाधान आहे.
या सगळ्यामध्ये आम्ही एक चांगला समन्वय साधण्याचा प्रयत्न करतो प्री ऑर्डर्समुळे की आपल्याला मेनू तर आदल्या दिवशी आलेला आहे, वेस्टेज पण करायचं नाही आहे.
ओके.
त्यामुळे जेवढं म्हणजे फ्रेशेस्ट पॉसिबल food जे आहे ते सोल food होम किचनतर्फे तुमच्यापर्यंत येतं.
हं. ओके.
शिजवल्यानंतर साधारणतः असं म्हणतात की 2 ते 3 तासामध्ये ते कन्झ्युम झालं पाहिजे.
हो.
तर आमचा तोच प्रयत्न असतो की सकाळी कुक झाल्यानंतर साधारणतः 12-12:30 पर्यंत तुमच्या डायनिंग टेबलवरती ते food आलं पाहिजे.
हो. बरोबर.
संध्याकाळीसुद्धा साधारणतः 6:30 नंतर डिलिव्हरीज जातात, ते तुमच्यापर्यंत 7-7:30 पर्यंत मॅक्सिमम घरी पोहोचलेले असतात.
ओके. ओके.
म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की आपण ते सकाळचं बनवलेलं संध्याकाळी खातो, त्याचे पोषण मूल्य कमी होतात.
हो.
ते 2 तासात ते कन्झ्युम केल्यानंतर पोषण मूल्य डेफिनेटली रिटेन होतात.
हो. हो, बरोबर. सो तुम्ही पोषण मूल्यांचा, पूर्ण अन्न खाल्लं जावं या सगळ्याचा विचार करून तुम्ही हे सोल food लोकांपर्यंत पोहोचवताय.
ॲब्सोल्युटली.
त्याच्यामुळे लोकांना ते नक्की आवडतंय.
Definitely.
Definitely. Yes. So तुम्ही नक्की ऑर्डर द्या या सगळ्याची आणि व्हिडिओ नक्की पहा. तुम्हाला त्यांना ऑर्डर द्यायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
कराच, पण त्याआधी टेस्टिंग डेफिनेटली करा. तू आधी Salad टेस्ट कर, टेस्टिंग गाडी.
आहा, काय मस्त कलरफुल Salad आहे हे.
छान Salad आहे. सो हे
सो हे falafel आहे आणि हे आपण छोल्यांपासून, म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर छोल्यांपासून टिक्की बनवलेली आहे आणि त्याला हमस सॉस आहे.
ओके. हो. हो, हो. आहा! हमस सॉसमुळे काय मजा येते आणि एकदम असं छान कुरकुरीत लागतंय.
Thank you.
मस्त.
हा स्पिनच राईस आहे आणि त्याला पनीर स्टेक केलेला आहे आणि टॉस व्हेजिटेबल्स.
ओके.
बऱ्याच यंगस्टर्सची रिक्वेस्ट असते की काहीतरी प्रोटीन मील द्या व्हेजिटेरियनमध्ये. So paneer steak, green rice, spinach तर हेल्दी आहेच आणि टॉस व्हेजिटेबल्स. सो असं काही.
पनीर तर एकदम अफलातून लागतंय याच्यात. पण हा Green Rice आहे ना, त्याच्यात पालक घातलाय असं मुळीच वाटत नाहीये. आणि तो इतका छान लागतोय, म्हणजे मुलांना तो खूप आवडेल हा. त्यामुळे ह्याची ऑर्डर नक्की करू शकता तुम्ही. पुरणपोळी खाऊन पाहायला पाहिजे, श्रावण आहे. व्यवस्थित सगळीकडे पुरण भरलं गेलंय, म्हणजे अगदी टोकापर्यंत पुरण गेलंय हे मला खाताना जाणवलं. आणि खूप गोड नाहीये, माफक गोड आणि चविष्ट. खूप मस्त आहे पुरणपोळी. म्हणजे मला खूप दिवसानंतर एवढी छान आवडली पुरणपोळी. मस्त, खूप दिवसांनी एवढी मी छान पुरणपोळी खाल्ली. सो तुम्ही पुरणपोळीचीही ऑर्डर नक्की द्या. ही श्रावणातली थाळी खरंच खूप छान आहे. सगळेच पदार्थ खूप छान आहेत. सो लवकरात लवकर ऑर्डर द्या. तोपर्यंत 3 cheers.